आहा, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, आपला माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.
गातो आवडीने, गातो आवडीने, गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम, गातो आवडीने, गातो आवडीने.
अ तुम्हाला गावात जायचं होतं ना, तुम्ही म्हणले होते ना मला सकाळी देणकर.
अरे देव, अरे मग तू आज तशी ध्यान करते का?
हा.
अरे तिथं गावात लोक हार घेऊन उभा असतील माझा सत्कार करायला.
हा का?
मग काल काय माणूस वाचवला म्या, अरे पाण्यातून विहिरीतून वाचवलाय.
विहिरीतून?
हा, आज माझा सत्कार होणार आहे तिथं.
बया.
म्हणजे होणार आहे म्हणजे मी कसं म्हणतो, मला गॅरंटी आहे ना, कोणी म्हणलं नाही मला तसं.
हा.
पण काल उशीर झालता, त्याच्यामुळे मशीन सकाळी करू.
हा हा हा.
आज टपीलच असते स्टँडवर इकडे तिकडे माणसं.
मग जा ना मग.
कारण माणूस काय साधा नव्हता, मोठ्या माणसाचा जीव वाचवलाय.
हा का?
हा.
बया.
आता माझा सत्कार ते करते नाही ना?
हा, करते ना.
जाऊ का मग मी?
जा ना.
आता चहा नंतर घेऊ, तिथून आल्यावर आहे की नाही?
हा, मग चहा पाणी होईन तुम्हाला तिथं.
हा.
नाश्ता व्हायला बसलाय.
अरे नाश्ता आणि चहा आणि पाणी नुसते सगळे कोणी पाहिलं का म्हणशील, अहो माऊली इकडे चहा घ्यायला, ते म्हणेन इकडे या, मग जिकडे तिकडे मला चहा घ्यायलाच बोलवते.
हा. हा.
नाश्ता आणि चहा आणि जेवण.
मग
आता मला यायला उशीर होईल बरं का जरा. तू आपलं तुझं जेवून घे, माझी वाट बघत बसू नकोस, कळलं ना?
तुम्ही काय आमदार झाले काय? माझी वाट बघत नको बसू म्हणे.
अरे येडी झाली का? माझी पेपरला बातमी येईन आता, मी माणसाचा जीव वाचवला म्हणून.
हा, वाट पेपर घेऊनच बसा तुम्ही वाचित. कुठं दिसती?
अरे मी नाही, लोक वाचते ना अख्ख्या जगात लोक.
हं? आली तर पाहिजे ना.
आणि माझी चर्चा आज कुठं? घराघरात, चौका चौकात, गल्ली बोळात माझी चर्चा.
हा.
आईला काय मोठेपणा होईल आता, मला बाहेर बोलवणं होईल का सत्काराला?
लय मोठं. हा, बाहेर सगळीकडे दिल्लीला बोलवायला बसले तुम्हाला.
हा, आणि आपले मोदी साहेब पण माझा सत्कार करते का?
हा.
हा,
आणि मग मग तुम्ही जीव वाचिला ना.
फडणवीस साहेब पण का?
हा.
अरे बापरे, अरे मला जाऊ दे लवकर.
अयो, पॅन्ट तर घालून जा. अयो, माऊली बाबा, काय चक्कर तर नाही बसले आणला? बापरे, उघडे पागडे येऊन राहिले वाटतंय हे. अरे देवा.
<laughs> अरे काय माणूस आहे राव तू.
चारा नाही चुरा नाही गवत नाही राहिलं बाई. गिरणी वाडा ना यांना मटेरियलची गोणी आणा म्हणलं तर कुणीकडे हिंडत येत आणि कुणीकडे नाही. काय करावा?
एवढं भरून झालं काय? त्या गिन्नीत पाणी आहे, जाऊ दे.
थांबा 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 थांबा, बसू नका बसू नका.
मग
धरा बोनी हात करा ना. खरं तुम्हाला का नाही श्रीफळ द्यायला लागत होतं नारळ.
मग हे काय आहे श्रीफळ इळान पटकुर गळ्यात?
तुमचं स्वागत. सकाळपासून गेले तर आताशी का आले तुम्ही? हे दिवस कुठं गेलाय? अख्खा दिवसभर हिंडाता.
अगं
आ घर
दिवसाचं माझं काय घेणं देणं, माया माग लफडे ते काही लफडे.
लफडे म्हणजे तुम्ही लफडे करीत हिंडाता का?
अगं लफड म्हणजे दुसरं कोणचं लफड? हेच याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी, लफड्याचा काही विषय नाही. ते तुम्हाला सुद्धा आणू नको माझ्याबद्दल.
मग याची टोपी त्याच्या डोक्यात आणि त्याची टोपी याच्या डोक्यात. तुमच्या डोक्यात राहिली का टोपी? आ टकले झाले ना डोक्यावर, केस नाही राहिले. याची टोपी आणि त्याची टोपी करता करता आपले आपले कष्ट करा. टोप्या कवर याला त्याला घाली हिंडाता. हा
अगं टोप्या घालत हिंडावा, मला काय हाऊस आली का? पण मग आता नाविलाजामुळं हे गमती करावा लागत्यात काही गोष्टी मला
नाही मुळे करावं लागत. काम करायचं काम
तुमच्यामुळं.
आमच्यामुळं काय नाही म्हणे तुमच्यामुळं.
मग तुमच्यामुळं काही नाही म्हणजे मग मला दुसरी बायको आहे का? दुसरे 10-20 लेकरं आहेत का तिकडं?
दुसरी बायको का दुसरे लेकर का काय घेऊन आले? चालले तर मोकळे हात आलवीत. हा हातात कुठं खाऊचा पुडा दिसना, कुठं जिलेबीचा पुडा दिसना, कुठं पेटेच दिसना. आ
तुला महत्वाची बातमी कळली का काही?
आणि तुमच्यासाठी करता बाय, आमच्यासाठी काय करता? आले मोकळे.
माझ्या शब्दाचा मान धरीत नाही म्हणजे काय भानगड आहे तुझी?
म्हणजे
मी म्हणलो तुला आधी स्वर्गाचं, माझ्या शब्दाला मान नाही. मी कोण आहे? गुरु आहे का कोण आहे?
तुम्ही गुरु, तुमच्या डोक्यात काही भरमिष्ट तर नाही झाले का? डोक्यात काही परिणाम झाला? हिंडू हिंडू काम करा जरा, कामामुळे बुद्धी जरा फ्रेश राहती. हिंडून हिंडून चालले तर घडीत.
अयो तुला म्हणलो होतो मला डोसा आणि अंकनकणीच्या गोळ्या,
अरे देवा, लागला का दुखायला? तुम्ही घरी आले का दुखायला लागा तर गावात तर गाना गाना हिंडतात.
तुला त्याच्यामुळेच म्हणलं तू कनी त्या स्वर्गाचे दरवाजे उघड.
स्वर्गाचे दरवाजे उघडून तुम्हाला पुढं उठीचे दरवाजे उघडून.
तुला तुला अनुभव घ्यायचा आहे का नाही?
मला नाही अनुभव घ्यायचा.
तिथं गेल्याशिवाय मेल्याशिवाय स्वर्ग पाहता येत नसतं.
जीना यहाँ मरना यहाँ तेरे सिवा जाना कहा.
बडीच बोलतोय.
इकडे या, इकडे या, इकडे या.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. आज लय कडक छाप मध्ये काय भानगड आहे?
अहो, छाप मध्ये म्हणजे काय सांगू?
हा.
काल काय घडलं तुम्ही पाहिलं नाही का?
हा, मी ऐकलं ते.
तुम्हाला खबर ऐकायला आली असेल.
खबर खबर आली माझ्या कानावर.
काल पाण्यात बुडता बुडता एक माणूस वाचवला नाही का, येरीत पडलेला?
हा.
अहो, अख्ख्या गावात, गावाच्या नजरेत हिरो झालो मी.
हा का?
सगळे लोक नुसते पाहू राहिलेत माझ्याकडे, लहान लेकरापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत.
आता पाहते नाही तर काय करते?
अहो, मी सकाळीच घाई घाई आंघोळ केली आणि घाई घाई निघलो गावात.
हा.
म्या म्हणलं आता माझी चर्चा चालू असेल बरं का. अहो, खरोखर ना चर्चा.
चर्चा.
अहो, नुसते पाहू राहिलेत माझ्याकडं.
बाबा बाबा.
काही हसत येत, काही पाहत येत, म्हणजे चांगलं काम केल्यामुळं.
म्हणजे तुम्हाला चांगलं काम केल्यामुळं, चांगलं काम केल्यामुळं म्हणता का?
हा. अहो, बया डायरेक्ट पदर घेऊन राहिल्या डोक्यावर. हे पाहतात तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर आहे.
हा.
इथून तिथून काही काही पदर घेत्यात, म्हणजे आदर, आदर तिथं पदर.
आदर तिथं पदर.
आहे का नाही?
हा.
बाया आदर करू राहिल्यात ना. आता माझं काही लय वय आहे का मी म्हातारा आहे? म्हाताऱ्या माणसाचा आदर करतेत बा.
नाही, नाही.
म्हातारा माणूस आला तर बाया पदर घेतात.
हा.
पण मी एवढं नवतरपणात एवढं नाव कमवलंय. <laughs> बाया पहा ना पदर पहा.
<laughs> काय पदर नाही घेईन मग काय करीन?
आणि डायरेक्ट असं असं माझ्या नजरेला नजर सुद्धा लावून पाहिनात.
नाही नाही नाही. तुमचा काही सत्कार बित्कार नाही केला का तिथं?
आईला मला तेच खटकू राहिलंय नेमकं.
हा, म्हणजे तेवढ्या बाया पदर घेऊन राहिल्या. पण मग
मा सत्कार गावाने कमून नाही केला, मला हेच काही कळाना.
हा.
आता
गावाला काय बरं वाटत का हो?
चांगलं, तुम्ही चांगलं काम केलं ना.
हा ना, सत्कार करायला लागत होता माझा. मला तिथं मी स्टँडवर हिंडलोय त्याच्या करतानी. मी का
आणि तुम्ही चहा पाण्याची बिगर चहाची आली असताना सकाळी.
हा, स्टँडवर आहे का तिथं हटकून मी तिथं फिरायचो का मला कोणतरी बोलीन, मा सत्कार करीन.
हा.
सत्कार नाही केला पण पाहिजे लय भारी.
पाहिजे ना.
हा, कारण मी पुढे गेलो का माही माग चर्चा, मी
अख
बाबू,
पुढे गेलो का माग चर्चा.
अहो मग चर्चा वाहण्या दोघांचे ना.
माऊली भाऊ, अहो
हा, नावच तेवढं कमी नाव.
लय नाव कमवलं तुम्ही.
नाही, नाव इतकं कमी म्या का तुम्हाला काय सांगू, लहान लेकरापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत माझी चर्चा चालू आहे.
हा. बाबा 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 बाबा.
अहो आता चर्चा चालन
भगवंताची कृपा.
अहो ते म्हणतात भगवंताची कृपा ते तर आहे.
चालन नाही तर राहीन का?
हा हा हा.
खरं आहे. पण मग माऊली, तुम्हाला कनी एखादा फेटा बांधायला पाहिजे नव्हता गावानी. हा बाबा,
फेटा जाऊ द्या, मा नुसतं नारळ देऊन सत्कार केला असता मन शांत झालं असतं.
ते आज तळू नका, आज तळू नका आणि तळू नका.
हा, नाही, आज तळायचं तळतळ वाटत हो माणसाला. एवढं मोठं काम केलंय म्या का माणसाचा जीव वाचवलाय आणि माझा सत्कार नाही आणि तुम्ही हसू राहिले राव.
अहो माऊली भाऊ, अहो तुम्हाला एखादी लुंगी दिली असती तर बरं झालं असतं ना.
अहो हसून आता
हा.
आता मी लुंगी म्हणजे बाबा आहे का मी लुंगी घालायला? अहो, मी जीन्स पॅन्ट वापरणारा माणूस आहे.
अहो.
केला का मोदी साहेबांनी तुमचा सत्कार?
有人，
哎呦我的妈！
你别笑。